नमस्कार मित्र हो, आज आपण Hiwara Ashram Update या चॅनलच्या माध्यमातून लंगडी या प्राचीन मैदानी खेळाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर लंगडी हा भारतीय मैदानी खेळ होता आणि प्रत्येकाला आठवत असेल की आपण प्रत्येकाने लहानपणी हा लंगडी हा खेळ तितक्याच आनंदाने आणि उत्साहाने खेळला आहे. या लंगडी खेळताना आपल्या मित्रांना हरवण्याची काही और मजा होती आणि तो हरल्यानंतर आपल्याला होणारा आनंद हा शब्दात सांगता येत नाही. असा हा लंगडी खेळ आहे आणि हा खेळ प्रत्येकाने खेळला आहे. खो खो, व्हाॅलीबॉल आणि जिम्नॅस्टिक या खेळांच्या तयारीसाठी लंगडी फायदेशीर मानली जाते. 2010मध्ये अधिकृत लंगडी फेडरेशनला खऱ्या अर्थाने राष्ट्रीय मान्यता देण्यात आली. लंगडी हा महाराष्ट्रातील बालपणीचा लोकप्रिय खेळ आणि त्याला सर्व खेळांचा आधार असे संबोधले जाते. लंगडीसारख्या पारंपरिक खेळांना जे खेळण्यासाठी कमी पैसे खर्च करतात आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, गेम, सोशल मीडियांची सवय असलेल्या किंवा त्यामध्ये गुंतलेल्या मुलांना, विद्यार्थ्यांना मानसिक आणि शारीरिक रीतीने ताजेतवाने करण्यासाठी लंगडी या खेळाचा अतिशय उपयोग होतो, फायदा होतो. हा खेळ आता लहान मुलांसाठी प्राथमिक शालेय आंतरशालेय स्पर्धा म्हणून सुद्धा खेळला जातो. भारतामध्ये ग्रामीण भागामध्ये खेळल्या जाणाऱ्या खेळामधील एक खेळ म्हणजे लंगडी होय. हा खेळ प्राचीन काळापासून ग्रामीण भागातील लहान मुली खेळत होत्या. या खेळामध्ये एका पायावर लंगडी करणाऱ्या खेळाडूला चुकून पळ काढावा लागतो. लंगडी हा खेळ शारीरिक तोल, चपळता, दमदारपणा तसेच शारीरिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी खेळला जातो.
हात लागला का? Out, out.